ते असले म्हणजे डोळ्यापुशीच देख असतो तो समोर येवायलाच नको पाहिजे आमना असं त्यानं म्हणणं शे. द्या का. राम राम मंडळी, मी सविता पाटील, सविता पाटील अहिराणीमा तुम्हाला स्वागत छे. तर देखा इकडे शेळ्या मस्त चरी राहण्यात आणि तिसले मालकने काहीतरी टाकेले खावाले, त्यांना म्हणजे एकच टप्पर सगळ्या शेळ्या जडा मार राहण्यात देखील तुम्ही. बाकीना घरमा जाई राहण्यात तर ते टप्पा त्याच्या खाद्य ठेवतात ते नाही खाई राहण्यात त्या, ते घरमा जाई राहण्यात त्या. आणि देखा तो सोन्या बी ज्या लहान पिल्ला आहेत त्यासना तर भलता काट करसतो. ते असले म्हणजे डोळ्यापुशीच देख असतो तो समोर येवायलाच नको पाहिजे आमना असं त्यानं म्हणणं शे. द्या का. तर खूप त्रास द्यायला लाग्या तो आते बकरीसलेच नाही तर तो माणसीसुद्धा ते मारायला लाग्या. तर देखा तो कसा चालना म्हणा पाठमागे. आणि शेळी पालन बी आता मस्त थोडंसं आता वाढाय आम्ही. पहिले दोन तीन शेळ्या होत्यात आपल्याकडे, तर त्या शेळीपासून आता भरपूर शेळ्या झाल्यात. आणि देखा मालक पण तुमले टाटा कर राहणार तिकून नमस्कार कर राहणार. तर मी तुम्हाला आता समोरला कॅमेरामॅन देखाडच मी ते देखा ते मालक निघणार आकडेली सरी आणि देखा त्या मालक मागे बरोबर जाईन त्या ते. आणि देखा मालकने आरे मारे म्हणजे चालणार त्यास मालकना आवाज जास्त ओळखतेस त्या ते. आणि आता सध्या मालककडेच आहे ड्युटी शेळीसनी आता म्हणजे आपल्या बकरीसनी ड्युटी मालककडेच आहे, कारण पहिले मी पण येऊ आणि दिनेश पण येत, आम्ही दोघी मिळेसनी चारा पाणी करी देऊत. पण आता दिनेशनं कसं आता डी फार्मसीला ॲडमिशन लिहिले, त्यांना मग त्याला सांगली ना आम्ही की तू अभ्यासावर लक्ष देवो. तर त्याला म्हटलं तू अभ्यासावर लक्ष देवो, आमने शेत आहे आमना व्यवसाय आम्ही करसूत, आमनावर जेवढं होईल तेवढं करसूत, तर फक्त तू ना अभ्यासावर लक्ष दे. त्यामुळे आता दिनेशना ते विषय नाही ते शेळीसना आणि दिनेशना ते फक्त मी आणि मालक आम्ही दोनच जणी मिळून आधी शेळीसकडे लक्ष देतो. आणि मला आवडतं शेळीपालन आहे, कारण मला शेळीपालन खूप आवडस करायला. फक्त मला मला भीती एकच वाटस की ते सोन्या जो आहे ना खूप आगाऊ झाले तो तो आपल्या जवळ जर म्हणा तो डायरेक्ट मारायलाच करस. त्यामुळे मी आता एकटी येत नाही शेळ्या चाराले, त्यामुळे आता मालक येतं. तर मी तुम्हाला समोरला कॅमेरा देखाडस अजून.
तर देखा आपला सोन्या खूप डेंजर झाले तो आधी. त्यांनापासून सावधच राहणार पडस. तो कय उचलीन पटकी दी सांगता येत नाही त्यांनावाला. तर तुम्ही देखा तो तर चारा खाई राहणार. त्यांना जवळ जर लहान पिल्लू जर गेला तो डायरेक्ट उचलून फेकीच देस. आणि आता का लहान लहान पिल्ला सुद्धा मस्त चारा खावायला लागला ते. तर देखा तो मस्त चारा खाई राहणार, पण चारा खाता खाता तो असा नेम लाई ठेवसतो लहान पिल्लासवर. देखा बरं ते खूप अवघड बी झाले त्यांना ते.
बंद केलं.
तर देखा तो चालना तो आधी. सोन्या सोन्या सोन्या.
सोन्या काय रे? चाल.
आणि हे आपलं फार्म हाऊस. आता फार्म हाऊस म्हणे ते रावाले आता गावावर गोत रावाले आता, कारण पाऊस चालू आहे आणि पाऊस मा ते आम्ही वारमानी राहतस गावामध्ये जातस चार महिना. ज्यावेळेस पाऊस बंद होई चार महिन्यानंतर त्यावेळेस आम्ही आम्ही परत वारमा येतस. असं असे आमनं कामनं नियोजन. आणि शेळीपालन खूप सोपा व्यवसाय आहे, काही एवढा अवघड नाही आहे, एकदम सोपा व्यवसाय आहे. तिसरे फक्त टाईमवर चारा पाणी पाहिजे. त्या त्या कसा मालक जवळ चारा खाई राहण्यात.
राम राम मंडळी. तर असंच आपलं छोटंसं शेळी पालन शेतीपूरक व्यवसाय म्हणजे पण आपण ते करतात.
तर कसा वाटणार आज नाही एवढं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन असाल तर मना चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मना चॅनलला सपोर्ट करा. राम राम.